संत गाडगे महाराजांच्या 148व्या जयंतीनिमित्त समाज बांधवांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इशादभाई जागीरदार यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून जयंती एकविरादेवी मंदिर, गाडगे मठ या ठिकाणी साजरा करण्यात आली. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, डॉक्टर सुशील महाजन, अतुल सोनवणे, अमोल गायकवाड अध्यक्ष, प्रवीण शिंदे उपाध्यक्ष, शंकर सगरे सचिव, संजय गवळे खजिनदार, कपिल पाराटे सहसचिव, महेंद्र सगरे सह खजिनदार, सदस्य दिलीप गवळी, गणेश सगरे, राजेंद्र गवळी, शेखर वाघ, पारस निकम, संजय निकम, कृष्णा शिंदे, भिका निकम, विलास पाराटे, जगदीश सगरे, दिलीप हजारे, राहुल सगरे, बाबूराव जाधव, शांताराम गवळी, नामदेव वाघ, किशोर जाधव, प्रकाश शिरसाट, सुरेश गायकवाड, राजेंद्र वाघ, किसन वाघ आदी. तसेच संध्याकाळी 4 वाजेपासून शिवाजी पुतळा, आग्रा रोड या ठिकाणाहून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून आग्रा रोड मार्ग, गांधी पुतळा व श्री संत गाडगे महाराज मठ या ठिकाणी मिरवणुकीचा समारोप झाला.
सभा शिवाजी पुतळ्यावरती घेतलेली आहे. सगळ्या समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित असल्यामुळे आभार करीत आहे संत गाडगे समाज मंडळाच्या वतीने. त्याप्रमाणे महापुरुषाचा पुतळा अभिवादन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते शिवाजी पुतळ्यापासून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता संध्याकाळी महाप्रसादाचा लाभ घ्यावे, भंडाराचा लाभ देण्यात आलेला आहे. आलं भाऊ.
48वी जयंती ते संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरी होत आहे. तर येथील श्री संत गाडगेबाबा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आज भव्य अशी शोभायात्रा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मोठ्या पुलाने तर एकविरादेवी मंदिराजवळील गाडगेबाबा मठ येथे विसर्जन होणार आहे. या निमित्ताने आज गोरगरिबांना अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच आज या सर्व सकल धोबी समाज या शोभायात्रेत सहभागी आहेत.
राष्ट्रसंत संत गाडगे बाबा यांच्या 148व्या जयंतीनिमित्त धोबी समाजाच्या वतीने आज जल्लोषाने जयंतीचे पालखी मिरवणुकीचे भव्य स्वागत करण्यात आलं आहे. तरी भक्तगणांनी आपल्या पालखीत सामील व्हावे.